नमस्कार मित्रांनो, मी संजय संजय सावंत या मराठी यूट्यूब यांच्या एका नवीन व्हिडिओत आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, मी आज आलो आहे sindhuduraga जिल्ह्यामधील सावंतवाडी या ठिकाणी आलो आहे. सावंतवाडी येथे एक devsthan आहे, uparalkar म्हणून devsthan आहे. तर मित्रांनो, हे uparalkar devsthan जे आहे हे स्मशानामध्ये devsthan आहे. तर आज आपण ह्या देवस्थाना ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. तर ह्या ठिकाणी आपण जे आता या ठिकाणी गुरव आहे, त्या गुरव आपल्याला ह्या ठिकाणची जी देवस्थानाबद्दल जी माहिती ती पूर्णपणे माहिती देणार आहेत. तर मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, आपण जर चॅनलला नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन हे नक्कीच दाबा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याचे आपल्यापर्यंत नोटिफिकेशन होतील. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जो आहे आंबोली घाट तो रोड आहे. आंबोली घाटातून हा रोड इकडे आलेला आहे आणि तसंच आंबोली घाटातून सावंतवाडी येताना हे देव uparalkar हे devsthan ह्या ठिकाणी लागत आहे. तर आपण ह्या देवस्थाना ठिकाणी आतमध्ये इथे जाणार आहोत आणि हा रोड पुढं हा सावंतवाडी डेपोकडे गेला आहे. सावंतवाडी डेपोपासून एक किलोमीटरच्या अंतरावर हे devsthan आहे. तर आपण आता आतमध्ये देवस्थानापर्यंत जाऊया आणि यांची पूर्ण माहिती घेऊया देवस्थान देवस्थानाबद्दलची. तर मित्रांनो बघा, हे हे uparalkar devsthan या ठिकाणी ही देवाची मूर्ती आहे समोर, पाठी शेषनाग आहे त्यांच्या.
त्याचप्रमाणे तुझ्या हस्तात लेकरू शेख लेकरांच्या पुढे भरलेला अमृतीचा फळ लेकरांना हात भेटीली भेटीला फळ मान्य करून लेकरांच्या आशेप्रमाणे काम करता. तुमचं काय करणार करतो क्लेश फरफटात नवा आशीर्वाद असत तर असणारे अडचणी अर्थ क्लेश फरफटा दूर हटा.
आणि ह्या ठिकाणी अशा पद्धतीने इथे बघा गाराण्यावर घालण्यात चालू आहे.
मागलेले हात लेकरांच्या पूर्ण करून त्याच ठिकाणी लेकरा केश मार्गे देव कुटुंबाचा आरोग्याचा सगळ्यांचा संरक्षण करून असणारा व्यवसाय नोकरी धंदो काम धंदो धन धंदो मनासारखं केलेलं काम सुद्धा चांगला आर्थिक यश मागलेले हात.
लोकांचे प्रत्येकाची गाराण्यावर घातले जातात. ज्या काय अडीअडचणी असतात आपल्या त्याच्यावर ते गाराण्यावर घातले जातात. सावंतवाडी uparalkar devsthan या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी जे आपले गुरव आहेत तर ते आपल्याला ह्या देवस्थानाबद्दल जी त्यांच्याकडे आपण माहिती घेणार आहोत, तर ती आता माहिती ते सांगतीलच. तर दादा, जरा तुमचं नाव सांगा मला.
माझं नाव विद्याधर.
हां,
आम्हाला इथे नाईक म्हणून आहे मी, पण ह्या सावंतवाडी संस्थान रत्नागिरी जिल्हा आता sindhuduraga म्हणून ओळखला जातो.
नाईक म्हणून. हां हां, बरोबर.
तर ह्या ठिकाणी हे devsthan आहे, हे मशानभूमीमध्ये आहे.
स्मशानामध्ये.
uparalkar मशान उपरल मशानभूमी म्हणतात त्याला.
ओके,
हे सावंतवाडी हे संस्थान आहे.
बरोबर.
हे त्यावेळी राजशाही चालायचं. आपल्या इकडे राजे रा रा राजांचं राजवाडा आहे, राजे आहेत.
राजवाडा. हां
मग त्यावेळी हा संस्थान रत्नागिरी जिल्हा जिल्ह्याचे राजे आपल्या शिवरामराजे भोसले म्हणजेच बापूसाहेब महाराज.
हां, बरं बरं
मग त्यावेळी ह्या देवस्थानमध्ये काही पूर्वी इंग्रज ह्या देवस्थानला लढाई करण्यासाठी म्हणजे कब्जात घेण्यासाठी आले.
बरं,
पण त्यावेळी आपले जे राजे होते बापूसाहेब महाराज, हे पाटेकर आणि uparalkar हे त्यांचं श्रद्धास्थान.
हां
मग काही झालं की देवाला हाक मारायचे. मग ज्यावेळी संकट म्हणजे इंग्रज आले त्यावेळी सेनापती जाऊन सांगितलं असं असं इंग्रज येतात, काय करायचं. मग इथे दो दिसणारी दोन पाषाण आहेत बघा.
हां,
ह्या पाषाणाकडून आपले जे बापूसाहेब पाटेश्वर पा पाटेश्वरची पूजा करत होते, मग पूजा करते वेळी सेनापती समोर आला, त्यांच्या हातीत नारळ दिला, जा तू त्यांच्याजवळ ठेव, म्हणजे काय असेल ते बघतील.
बरोबर.
मग ते ह्या पाषाणातून नारळ ठेवल्यावर गांजील मासे उठले, यांच्यानी आक्रमण त्यांच्यावर केलं इंग्रजांवर. काही इंग्रज पळाले, काही तिथेच म प पडले, लढाऊ वस्तू तिथेच टाकल्या. आज आपल्या राजवाडामध्ये त्यांच्यानी टाकलेले जे काय ढाल तरवाल होत्या ते आज त्यांचा शिक्का आहे त्याच्यावर. ते इथे आपल्या जे कोण सेनापती त्यांच्यानी आणलं. आणि त्यानंतर जे आक्रमण करून आले ते तिथे वर देवस्थान आहे बघा, दोन झाडं दिसत आहेत, दिवा पेटला दिसतोय, घुमटी आहे बघा, त्या घुमटीवर जाऊन बसलेत आणि तीनशे पासष्ट गावाचं रक्षण करतो. मग तीनशे पासष्ट गाव म्हणजे रत्नागिरी जिल्हा. ते हे देवस्थान प्रत्येक गावामध्ये कोण घोडीमुख म्हणतो, कासाटक्का म्हणतो, दिरबेचा जाळा म्हणतो, प्रत्येक रक्षणासाठी प्रत्येक गावामध्ये हा देव हाके शब्दाला उभा आहे. पण त्याचं मूळ स्थान ही स्मशानभूमी, हे uparalkar देवस्थान म्हणजे हा कायमस्वरूपी या ठिकाणावरनं पूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचं नव्हे तर संपूर्ण परदेशातून पण लोक त्याला हाक मारले जातात. मग काही काही प्रॉब्लेम असतात, हाक मारल्याने त्यांचं कामं होत आहेत. मग जे काय नवस बोलतात ते या ठिकाणी चरणी हे दिसते, नारळ, पेढे, कोंबडे, बकरे असा व्यव त्या देवस्थानला नवस बोलला जातो आणि तो दिला जातो. माझे दोन गोष्टी सांगून मी पुरे करतो. पुढे भक्तगणाला प्रसाद द्यायचा आहे मला.
तसंच मित्रांनो, आज हे सावंतवाडीमधील uparalkar देवस्थान आहे, इथली आपण पूर्णपणे माहिती घेतलेली आहे. इथले जे गुरव आहेत त्यांनी आपल्याला पूर्ण त्याची माहिती दिलेली आहे आणि ह्या ठिकाणी गाराणे कशा पद्धतीने घातले जातात, हे पूर्वीपासून देवस्थान ह्या ठिकाणी कशा पद्धतीने ह्या ठिकाणी आलं आणि विशेष म्हणजे ह्या देवस्थान हे स्मशानामध्ये आहे आणि ह्या देवस्थानाला कोणत्याही प्रकारचे छप्पर तिथे बांधलं जात नाही, ते उघड्यावरच असं हे देवस्थान आहे. तर मित्रांनो, हे सावंतवाडी येथील uparalkar देवस्थानाचा जर आपल्याला व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला आपण शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असेल सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन त्याला पण क्लिक करा. असंच आपण एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.